जेड प्लांटला goodluck plant किंवा Lucky plant म्हणून ओळखलं जातं. फेंगशुई वास्तुशास्त्रानुसार तसंच भारतीय वास्तुशास्त्रामध्ये ज्या अनेक झाडांना वास्तुशास्त्रानुसार म्हणजे लकी किंवा शुभ मानलं जातं, त्यापैकीच हे एक झाड आहे. आणि ह्या झाडाला वाढवताना किंवा ह्या झाडाची काळजी घेताना याला हे एक सेक्युलंट व्हरायटीचं प्लांट आहे. ह्याच्या 300हून अधिक व्हरायटी आहेत आणि त्यापैकीच ही एक व्हरायटी आहे. पण ही व्हरायटी वास्तुशास्त्रानुसार खूप प्रचलित आहे आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. तर ह्या जेड प्लांटचं म्हणजे काळजी कशी घ्यायची किंवा त्याला जास्तीत जास्त पानं येण्यासाठी आपण खत कोणतं घालायचं याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा, म्हणजे तुम्हाला ती माहिती पूर्णपणे समजेल. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्वजण? मी आशा करते तुम्ही सर्वजण स्वस्थ आणि मस्त असाल. जर तुमच्याकडे जेड प्लांट असेल किंवा तुम्हाला लावायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी जेड प्लांटची काळजी कशी घ्यायची, जेड प्लांटचे फायदे काय आहेत, हे सगळं मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. तर जेड प्लांट लावताना तुम्ही सर्वप्रथम त्याला वेल ड्रेन अशी माती असली पाहिजे, म्हणजे जास्तीत जास्त त्याच्यामध्ये तुम्ही गांडूळ खतचं प्रमाण जास्त ठेवलं पाहिजे आणि माती कमी ठेवली पाहिजे, जेणेकरून पाणी या झाडाला खूप कमी लागतं. त्यामुळे वेल ड्रेन माती असेल तर पाणी साठून राहत नाही आणि झाडाची वाढ ही चांगली होते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे जे तुम्ही समोर माझ्या बघत आहात तर ते आहे जेड प्लांट आणि जेड प्लांटलाच goodluck plant असं सुद्धा म्हटलं जातं, कारण फेंगशुईच्या वास्तुशास्त्रानुसार ह्या प्लांटला खूप महत्त्वाचं स्थान आहे. तसंच भारतीय वास्तुशास्त्रानुसार सुद्धा ह्या प्लांटचं खूप महत्त्व आहे, कारण ह्याला goodluck plant असं म्हटलं जातं. हे आपल्या घरात लावल्यानंतर शुभ मानलं जातं किंवा ह्याच्या लावण्यामुळे पॉझिटिव्ह एनर्जी येते. तसंही आपण कोणतंही झाड लावलं तर त्याच्यापासून आपल्याला ऑक्सिजन मिळतो आणि ऑक्सिजन जर आपल्याला जास्त चांगल्या प्रमाणामध्ये शुद्ध हवा मिळाली तर आपोआपच आपले विचार पॉझिटिव्ह होतात. पण तरीसुद्धा ह्याला पॉझिटिव्ह एनर्जी प्लांट किंवा goodluck plant असं म्हणूनच ओळखलं जातं आणि म्हणून हे तुम्हाला प्रत्येक घरोघरी किंवा प्रत्येक काउंटरवरती, शॉपच्या काउंटरवरती तुम्हाला बघायला मिळेल. तर ह्या झाडाची केअर कशी करायची आणि हे झाडाला जास्तीत जास्त पानं येण्यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे, तर ह्याची मेन म्हणजे हे एक सेक्युलंट व्हरायटीचं प्लांट आहे, म्हणजे ह्याच्या पानांमध्ये पाणी स्टोअर करून ठेवलं जातं, त्यामुळे ह्या झाडाला पाण्याची खूप कमी प्रमाणामध्ये गरज असते. आणि ह्या झाडाला पाणी किती घालायचं, कमी झालं की जास्त झालं हे ओळखण्याचे एक साधी सिंपल ट्रिक म्हणजे काय, तर ह्याची पानं बघा अशी जर काय पातळ दिसत असतील तर ह्याला पाण्याची गरज आहे असं समजायचं. आणि जर ही अशी पानं समजा पानांमध्ये जर काही जास्त अशी जाड पानं दिसत असतील तर असं समजायचं की ह्याला पाणी हे जास्त झालेलं आहे. जास्त पाणी झालं तर ह्याची पानं अशी पिवळी होतात आणि खाली गळून पडतात आणि कमी पाणी झालं तरीसुद्धा त्याची पानं अशी सुरकतल्यासारखी होतात. आता ह्या माझ्या झाडालासुद्धा पाण्याची थोडी गरज आहे आणि म्हणजे पाणी मी जेमतेमच घालते, कारण काय जास्त पाणी घातलं तर सेक्युलंट व्हरायटीचे जे प्लांट आहेत तर त्यांची मुळं कुसतात आणि मुळं कुसून ती झाडं सडून जातात. कमी पाणी पडलं तरीसुद्धा ती जगतात, पण जर काय पाणी जास्त झालं तर मात्र ते कुजतात त्याची मुळं. आणि जर तुम्हाला वेळ कमी असेल किंवा तुम्ही ऑफिसला वगैरे जात असाल, झाडांची तेवढी काळजी घ्यायला तुम्हाला वेळ मिळत नसेल तर हे झाड तुम्ही अवश्य लावा, कारण ह्या झाडाला खूप असं पाणी लागत नाही किंवा खूप केअरची गरज नाही आहे. सहजपणे हे वाढवू शकता तुम्ही. आणि हे झाड आपल्या घराच्या उत्तर दिशेला लावलं तर त्याचा चांगला परिणाम होतो किंवा ते परिणामकारक ठरतं असं म्हटलं जातं. तर ही सगळी माहिती मी वास्तुशास्त्राच्या ह्याच्यामधूनच देत आहे, म्हणजे माझ्या स्वतःच्या मनाची नाही आहे ती. तर ह्या झाडाची काळजी घेताना आपण काय करायला पाहिजे, तर ह्याला तुम्ही एका सुंदर बोन्सायचा सेपसुद्धा देऊ शकता. जसं वड, पिंपळ किंवा अशी मोठी झाडं असतात आंब्याचं वगैरे, तर तसा तुम्हाला सेप द्यायचा असेल तर तरी तुम्ही तसा देऊ शकता आणि ते खूप सोपं आहे. याचं प्रपोगेशन करायचं किंवा ह्याचं एका झाडापासून तुम्हाला जर काय रोपं तयार करायची असतील तर ते सुद्धा खूप सोपं आहे. हे बघा, हे मी याच झाडाच्या फांदीपासून रोप तयार केलेलं आहे. हे आता 15 दिवस झाले लावलेलं. तर ह्याला बघा कशी अशी मुळं फुटून आलेली आहेत आणि छान हे सेट झालेलं आहे. पण ते आता मी तुम्हाला दाखवायला म्हणून ते काढलं. तर अशी तुम्ही ह्याच्या एका झाडापासून रोपं तयार करू शकता. खरं तर हे प्लांट नर्सरीमध्ये 100-150 रुपयाला असं मिळतं. याची एवढी प्राईस ठेवण्याचं काही कारण नाही, कारण ह्याच्या फांदीपासूनसुद्धा तुम्ही रोपं तयार करू शकता. पण हे एक goodluck plant किंवा वास्तुशास्त्रानुसार याला महत्त्व असल्यामुळे ही झाडं नर्सरीमध्ये घ्यायला तशी महाग असतात. आणि पण तुम्हाला जर काय कोणाकडून फांदी मिळाली तर तुम्ही ती अवश्य अशी फांदी लावू शकता आणि त्याच्यापासून एक नवीन रोप तुम्ही तयार करू शकता. आणि ते जगतात 15 दिवसामध्ये तुम्हाला त्याला लगेच मुळं फुटलेली दिसतील आणि पानंसुद्धा फुटून येतात. तर आता दुसरं म्हणजे ह्याला खत कोणतं घालायचं. ह्याला भरपूर पानं म्हणजे ह्याला काय ह्याला फुलंही येतात. हे झाड मॅच्युअर झाल्यानंतर ह्याला व्हाईट कलरची छोटी छोटी अशी फुलं येतात किंवा रेड कलरची, दोन प्रकार आहे त्याच्यामध्ये. एका ह्याला रेड कलरची पण येतात आणि ह्याला व्हाईट कलरची पण फुलं येतात. तर आता हे माझ्याकडचं आहे ते कोणत्या कोणत्या फुलांचं आहे ते मला काय अजून माहिती नाही आहे, कारण हे अजून झाड छोटं आहे. तर फुलं येतात. तर ह्याला खत कोणतं घालायचं, तर खत घालत असताना तुम्ही तर ह्या झाडाला भरपूर पानं येण्यासाठी किंवा हे असं घनदाट होण्यासाठी आणि चांगली वाढ होण्यासाठी तुम्ही ह्याला खत द्यायचं आहे. तर खतासाठी इथे बघा, तुम्ही चहा पावडर घ्यायचे 1 चमचा, किंवा तुमच्याकडे कॉफी पावडर असेल तर कॉफी पावडरही घेऊ शकता. तर एवढी चहा पावडर घ्यायची आहे आणि ते असं पाण्यामध्ये तुम्ही भिजत ठेवायचे आहे. एक 2-3 तास भिजल्यानंतर, 2-3 तास भिजल्यानंतर ते पाणी तुम्ही झाडाला मुळामध्ये देऊ शकता. आणि या झाडावरती कधीही पाण्याचा स्प्रे करायचा नाही. आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये स्प्रे केला तरीसुद्धा चालेल, पण थंडीच्या दिवसामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये ह्याच्यावरती अजिबात स्प्रे मारायचा नाही, कारण पाण्याचा स्प्रे मारल्यानंतर पाणी ह्याच्यावरती तसं साठून राहतं आणि मग ह्याचे जे हे खोड आहे तर ते सुद्धा सडण्याची शक्यता असते आणि ते झाड खराब होतं. आणि ह्याला जास्त गरज नाही, त्यामुळे ह्याला स्प्रे मारायचा नाही. जसं आपण इतर झाडांच्यावरती स्प्रे मारतो तसं ह्याला स्प्रे मारायचा नाही आहे. तर अशा प्रकारे ह्या झाडाची जर काय तुम्ही काळजी घेतलात तर हे झाड वाढवायला खूप सोपं आहे आणि दिसायला हे खूप सुंदर आहे. तुम्ही जर ह्याला आणखी वेगळा वेगळा शेप दिलात तर मात्र आणखी छान ह्याला म्हणजे हे ह्याला शेप येतो आणि छान दिसतं. हे असे छोटे छोटे जर फांदे असतील तर हे बघा, हे असे ह्या अशा छोट्याशा ज्या फांद्या आहेत तर ह्या फांद्या अशा काढून तुम्ही जर काय त्या लावल्या तर त्या लगेच रुजून येतात. हे बघा, हे असे जिथे नोड आहे त्या नोड एरिया 1 ते 2 नोड एरिया, 1 ते 2 नोड असे खाली गेले पाहिजेत, जेणेकरून त्यांना मुळं फुटून येतील. आणि आता हे मी ह्याच्यामध्येच लावते. म्हणजे जर तुम्हाला शेप द्यायचा असेल तर अशा खालच्या छोट्या छोट्या फांद्या आहेत तर त्या तुम्ही कट करून काढायच्या आहेत आणि ते दुसरीकडे तुम्ही लावायचे आहेत, ते काही वेस्ट जात नाहीत. आणि अशा प्रकारे तुम्ही या झाडाची काळजी घेऊ शकता. कमीत कमी काळजीमध्ये हे झाड वाढणार आहे. आणि प्लस पॉईंट म्हणजे हे वास्तुशास्त्रानुसार सुद्धा शुभ झाड असल्यामुळे तुम्हाला घरी लावायला काहीच हरकत नाही आहे. या झाडाची माहिती किंवा जेड प्लांटची माहिती तुम्हाला कशी वाटली तर ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला आणखी कोणत्या प्लांटविषयीची माहिती हवी असेल तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ पूर्णपणे बघितला त्याबद्दल thank you. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. Thank you, thank you so much.
या झाडाला पाणी अतिशय कमी लागतं आणि म्हणून हे झाड लावताना याला मातीसुद्धा अगदी वेलड्रेन असली पाहिजे. याच्यामध्ये पाणी टाकल्यानंतर लगेच ते खाली वाहून जाईल असं तुम्ही पाणी म्हणजे असे तुम्ही सॉईल मिक्सचर ठेवायचं आहे. जर तुम्ही माती खूप घट्ट किंवा चिकट माती वापरली तर मात्र ही झाडं मरून जातात, त्याचे मुळं कुजतील आणि मरून जातील. हे बघा, हे असे छोटे छोटे जे याचे निघतील फांद्या, तर त्या तुम्ही लगेच अशा इथेच लावायच्या आहेत आणि ह्याच्यापासून सुद्धा लगेच आणि खूप लवकर अशी नवीन रोपं तयार होतात. तर तुम्ही तुमच्याकडे जेड प्लांट आहे का तुमच्याकडे, आणि नसेल तर तुम्ही अवश्य लावा, कारण हे खूप याला काळजी कमी घ्यावी लागते आणि खूप छान दिसतं, हे खूप ॲट्रॅक्टिव्ह वाटतं. आणि मेन म्हणजे वास्तुशास्त्रानुसार सुद्धा ह्याचा खूप फायदा आहे किंवा ह्याचा उपयोगी असं मानलं जातं किंवा ह्याचं महत्त्व आहे आणि म्हणून सुद्धा तुम्ही हे झाड लावायला काही हरकत नाही आहे. Thank you, thank you so much.